नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जलसंपदा विभाग, महाराष्ट्र शासन, वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट यांच्यामार्फत घेण्यात आलेले विविध पदांसाठीची सरळ सेवा भरती यासाठीचा जो निकाल आहे, निकाल विविध पदांसाठीचा जाहीर करण्यात आलेला आहे. पाहू शकता, कालवा निरीक्षक आहे, दप्तर कारकून, त्याचबरोबर मोजणीदार या पदांचा जो निकाल आहे प्रत्येक परिमंडळानिहाय जाहीर करण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता, the document verification list आहे Government of Maharashtra Water Resource Department Group B Ungazetted and Class C recruitment 2023साठी document verification list जाहीर करण्यात आलेली आहे प्रत्येक परिमंडळ झोनलनुसार. यानुसार पाहू शकता, Superintending Engineer and Director, Director Irrigation Research and Development of Zonal Officer Pune झोनसाठीची पाहू शकता, दप्तर कारकून आहे, मेजर आणि कणाल इन्स्पेक्टर म्हणजेच दप्तर कारकून, मोजणीदार आणि कालवा निरीक्षक या पदांसाठीची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यादी आहे, मार्क्सची यादी आहे, मेरिट लिस्ट आहे, ती जाहीर करण्यात आलेली आहे. Below list of candidates which are called for document verification, म्हणजे या उमेदवारांची जी यादी देण्यात आलेली आहे या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये this is list of not recommended for the waiting list, म्हणजे वेटिंग लिस्टसाठी ही लिस्ट आहे, ही यादी आहे, ती रिकमेंड नाही केली गेलेली आहे. Candidates will not have to right to claim selection, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननंतर जी पुढची प्रोसेस असेल त्यावर उमेदवारांची जी सिलेक्शन आहे ते ग्राह्य धरलं जाईल. यानंतर पाहू शकता, separate list of recommendation and waiting list publish as per government resolution GR, म्हणजे यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर पुढची जी यादी आहे म्हणजे रिकमेंडेशन म्हणजे शिफारस यादी, त्याचबरोबर जी वेटिंग यादी आहे म्हणजेच प्रतीक्षा यादी आहे ती जाहीर केली जाईल. यामध्ये पाहू शकता, मेरिट नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर देण्यात आलेला आहे, application sequence number, roll number आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं पूर्ण नाव आहे, जेंडर आणि मार्क्स किती मिळाले आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. अधिकृत लिंक जी आहे PDF link description बॉक्समध्ये आहे. त्याचबरोबर प्रत्येक पदाचा जो निकाल आहे परिमंडळानिहाय चेक केला जाऊ शकतो. इथे परिमंडळ पुणे आहे, त्यानंतर परिमंडळ नागपूरसाठीचा जो निकाल आहे तो सुद्धा चेक करू शकता. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट जी आहे ती देण्यात आलेली आहे. या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्टसाठी बोलवलं जाईल आणि त्यासाठीची त्यांची जी तारीख असेल तीसुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. जलसंपदा विभाग यांच्या अंतर्गत या भरतीसाठी जी सरळ सेवा भरती आहे 2023साठीची, यासाठी जे विविध पदे आहेत यासाठीचा जो निकाल आहे, जी मेरिट लिस्ट आहे, मार्क लिस्ट आहे जाहीर केलेली आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी त्या उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. जी तारीख आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची ती लवकरच जाहीर केली जाईल. त्याचबरोबर जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पूर्ण पास होतील पुढची प्रोसेससाठी जी आहे म्हणजे त्याच्यामध्ये रिकमेंडेशन लिस्ट आहे आणि वेटिंग लिस्ट आहे तीसुद्धा लवकरच जाहीर केली जाईल. इथे पाहू शकता, यामध्ये जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लिस्ट आहे नागपूर डिव्हिजनसाठीची, नागपूर परिमंडळासाठीची आहे, यामध्ये सुद्धा चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये सुद्धा डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. जी यादी आहे, उमेदवाराचे नाव आहे, रोल नंबर आहे, त्याच्यानंतर जेंडर आणि त्याचबरोबर किती मार्क्स ऑब्टेंड आहेत याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. ह्याच्या उमेदवारांना तुमचं जे नाव आहे यामध्ये चेक करणं आवश्यक आहे आणि त्यानंतर जी पुढची प्रोसेस असेल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तीसुद्धा तुम्हाला लवकरच कळवली जाईल. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. प्रत्येक परिमंडळानुसार जलसंपदा विभागासाठीच्या भरतीसाठीचा जो निकाल आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. सरळ सेवा भरती 2023साठीच्या गट ब अराजपत्रित आणि गट क पदांसाठीचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. यानुसार प्रत्येक पदासाठीचा जो निकाल आहे तो चेक केला जाऊ शकतो अधिकृत वेबसाईटद्वारे. त्याचबरोबर प्रत्येक पदाचा जो निकाल आहे यूट्यूब डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पुढच्या अपडेटसाठी, त्याचबरोबर study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.